छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी शेतमजुरांसाठी आपलं जीवन वेचणारे माजी आमदार लोकनेते स्वर्गवासी भैयासाहेब ठाकूर यांची जयंती तसेच स्वर्गवासी कुमारसाहेब ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंगळवारी आयोजित रक्तदान शिबिरामध्ये अवघ्या काही तासांतच दोनशे सत्तरपेक्षा अधिक युनिट रक्तांचे संकलन झाले. विशेष म्हणजे भैयासाहेबांच्या कन्या महाराष्ट्राच्या माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर तसेच आकांक्षा ठाकूर यांनी सुद्धा रक्तदान करत स्वर्गवासी भैयासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. लोकनेते स्वर्गवासी भैयासाहेब ठाकूर यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी तसेच ॲडव्होकेट यशोमती ठाकूर मित्रमंडळाच्या वतीनं भैयासाहेब ठाकूर यांचे समाधीस्थळ शिंदीपांडी पंचधारा मोझरी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे सकाळी नऊ वाजता रक्तदान शिबिर सुरू झाल्यानंतर काही तासांतच दोनशे सत्तर युवकांनी रक्तदान करत भैयासाहेबांना आदरांजली दिली आहे. शहर तसेच जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये रक्ताची गरज निर्माण झाली असून रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशानं ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या सूचनेनुसार पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. खासदार बळवंत वानखडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब हिंगणीकर, माजी सभापती जयवंतराव देशमुख, श्रीकांत बोंडे, रमेश काळे, सतीश पारधी, अमित गावंडे, वैभव वानखडे, पंकज देशमुख, प्रद्युम्न पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिराला भेट देत रक्तदात्यांचा उत्साह वाढवलाय. तसेच लोकनेते भैयासाहेब ठाकूर यांना आदरांजली वाहिली आहे. या रक्तदानाच्या महाकुंभात जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. रक्तदान हेच जीवनदान. वेळेवर रक्त मिळाल्यानं अनेक रुग्णांचे प्राण वाचवले जाऊ शकते. रक्ताची अडचण लक्षात घेता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी अधिकाधिक संख्येने रक्तदान करण्याची गरज यावेळी माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी व्यक्त केली आहे. त्याला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.